सांगलीतील हरिपूरमध्ये भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ भाजपा महिला मोर्चाकडून महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्यास खासदार संजय काका पाटील पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार सुमताई खाडे मंजिरी गाडगिळ भाजपा महिला मोर्चा महामंत्री स्वाती शिंदे भाजपा नेते दीपक बाबा शिंदे नीताताई खेळकर संगीता खोत हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर भारती दिगडे आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या कार्यक्रमाचे आयोजन शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांनी केले होते बोलताना उमेदवार संजय काका पाटील लोकसभा निवडणुकीत मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा उद्या मला मोठं काहीतरी मिळण्याची शक्यता आहे तर संजय काका यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू असा निर्धार महिलांनी केला आणि चांगला प्रचार करावा की जेणेकरून तुमची शक्ती जी या कामामध्ये लागल्यामुळं मला चांगलं मोठं मताधिक्य मिळेल आणि मोठं मताधिक्य मिळा मिळाल्यामुळं पुढं काही चांगलं मिळण्याची शक्यता निर्माण आहे तेव्हा त्या कामामध्ये आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावे उद्यापासून त्या शहरामध्ये सगळ्या टीम फिरणार त्या टीम प्रत्येक या प्रभागातल्या आमच्या भगिनी सहभागी होऊन मोदी साहेबांच्या या कार्यामध्ये आपली निश्चितपणानं शक्ती द्यावी ही विनंती करतो पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र